ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अक्षय तृतीया. 10 मे 2024 शुक्रवारी अक्षय तृतीया आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण पितरांच्या किंवा कुळदेवीच्या आणि सगळ्या देवतांच्या कशा प्रकारे सेवा करणार आहोत त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण पितरांची विशेष सेवा करत असतो. जसं की पितरांना जेवू घालणं, त्यांच्यासाठी पूजा करणं, म्हणजे मातीचा कलश किंवा करा किंवा घागर, कोणी कोणी काय काय म्हणतं, तशा पद्धतीने आपण ती पूजा करून नैवेद्य ठेवून पितरांना जेवू घालतो, पितरांचं स्मरण करतो, त्यांचे कृतज्ञता त्यांच्याविषयी आपण व्यक्त करतो, त्यांचे आशीर्वाद घेत असतो. ही सगळी सेवा आपण पितरांसाठी करत असतो. आणि त्या दिवशी जेव्हा आपण पितरांना जेवू घालतो त्या दिवशी आपल्याला पितरांचे आशीर्वाद लाभत असतात आणि आपले जे पितर असतात ते तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. आणि कारण पितरांच्या आशीर्वादाशिवाय आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी सुरळीत चालत नाहीत. देवांचा आशीर्वाद तर लागतोच लागतो, पण आपल्या पितरांचाही आशीर्वाद आपल्याला तितकाच महत्त्वाचा असतो. कारण जिथे पितरांचा आशीर्वाद नसतो त्या घरामध्ये अनेक अडीअडचणी आणि अनेक प्रकारचे प्रश्न असतात. त्या घरात सेवा केली, देवाची सेवा केली तरीही त्या घरामध्ये संकटे येत राहतात. आणि म्हणजे अशा लोकांना असं वाटतं की आम्ही देवाचं इतकं करतो तरीही आमच्या घरामध्ये अडचणी असतात. पण आपल्याला पितरांची सेवा ही तितकीच महत्त्वाची असते, कारण पितरांचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय, म्हणजे आपल्या आईवडिलांचा किंवा पितरांचा, म्हणजे ज्यांचे आईवडील हयात आहेत किंवा नाही आहेत, पण आपल्याला आईवडिलांचा आशीर्वादही तितकाच महत्त्वाचा असतो. तो आशीर्वाद मिळाल्याशिवाय आपल्याला देवाचा आशीर्वादसुद्धा लागू होत नाही. म्हणून आपल्याला त्या दिवशी पितरांची विशेष सेवा करायची आहे. आणि आपण त्या दिवशी पितरांची विशेष सेवा करतो, त्यांना जेवू घालतो, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो, नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेत असतो. त्यानंतर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या सेवेबरोबरच आपल्या कुलदेवीची, लक्ष्मीप्राप्तीसाठी लक्ष्मीदेवीची आणि आपल्या आराध्य दैवत म्हणजे आपल्या स्वामी महाराजांची विशेष सेवा करायची आहे. त्या सेवा मी तुम्हाला आता सांगणार आहे. आता आपण दररोज जेव्हा देवपूजा करतो त्यावेळेस आपण म्हणजे पाण्याने देवाला आंघोळ घालतो. कोणी कुठले स्तोत्र म्हणतं किंवा कोणी म्हणतही नाही, तशी पूजा करतो. पण आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सगळ्या आपल्या देवघरामध्ये आपण जे काही देव ठेवतो त्याला अशा पद्धतीने आंघोळ घालायची की प्रत्येक देवाची पूजा करताना आपल्याला मंत्र आणि स्तोत्र म्हणायचे. जसे की आपण महाराजांना अभिषेक करताना, देवपूजा करताना ज्यावेळेस आपण स्वामी महाराजांचा अभिषेक करतो त्यावेळेस आपण श्रीसुक्त, पुरुषसुक्त हे म्हणत असतो, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत असतो. जसं की गणपती बाप्पाला जेव्हा आपण म्हणजे देवपूजा करताना अभिषेक करत असतो त्यावेळेस आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकतो, गणपती स्तोत्र म्हणू शकतो. त्यानंतर श्रीयंत्र जेव्हा आपण श्रीयंत्राची पूजा करतो त्यावेळेस अभिषेक करतो श्रीयंत्राचा, त्यावेळेस आपण श्रीसुक्ताने त्याचा अभिषेक करायचा. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या मंदिरातल्या म्हणजे देवघरातल्या सगळ्या देवांची पूजा करायची आहे, अभिषेक करून व्यवस्थित पूजा करायची आहे. त्यानंतर सगळ्या देवांना ज्या त्याच्या जागी ठेवून आपण त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे, म्हणजे हळद कुंकू गंध अक्षता लावून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी एक सेवा करायची आहे, ती म्हणजे 7 कवड्यांची सेवा जी लक्ष्मीप्राप्तीसाठी असते. लक्ष्मीप्राप्तीचा उपाय म्हणून ती सेवा आपण करत असतो. म्हणजे लक्ष्मी येण्याचे मार्ग वाढतात किंवा आलेली लक्ष्मी घरात स्थिर राहते. ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, पुरत नाही, येते पण कमी पडते, खंड पडतो लक्ष्मी येण्याच्या मार्गांमध्ये, अशासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे 7 कवड्यांचा. तो उपाय कसा करायचा तो मी तुम्हाला सांगते. नंतर आता अक्षय तृतीया आहे 10 मे रोजी, तेव्हा शुक्रवार देखील आहे, त्यामुळे आई भगवतीची आणि श्री महालक्ष्मीची म्हणजे लक्ष्मी मातेची आपल्याला अतिउच्च कोटीची ही सेवा करायची आहे. ती म्हणजे कवड्या या आपल्या कुलदेवीला, आई भगवतीला आणि लक्ष्मी मातेलाही अतिशय प्रिय असतात, म्हणून ही सेवा आपल्याला लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी करायची आहे. तर काय करायचं आहे, 7 पांढऱ्या कवड्या घ्यायच्या, त्या 7 पांढऱ्या कवड्या आणायच्या, त्यानंतर त्यांना पिवळ्या करायच्या. त्या पिवळ्या करायच्या म्हणजे काय, हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं केशर टाकून त्या हळदीमध्ये पूर्ण लिंपून घ्यायच्या, म्हणजे हळद आणि थोडंसं पाणी केशर टाकून पूर्ण त्या कवड्या पिवळ्या करून घ्यायच्यात. त्यानंतर त्या पिवळ्या केलेल्या कवड्यांवर आपल्याला सेवा करायची आहे. ती सेवा म्हणजे 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर त्या पिवळ्या केलेल्या कवड्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या, लक्षात घ्या, त्या पिवळ्या केलेल्या कवड्या उजव्या हातामध्ये घेऊन 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. ते श्रीसूक्त तुम्हाला नित्यसेवा आणि स्तोत्रमंत्र या पुस्तकामध्ये मिळून जाईल. 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र यासाठी जिथे विष्णूंची पूजा केली जाते तिथे लक्ष्मी हमखास प्रसन्न होते, कारण विष्णूची केलेली सेवा ही लक्ष्मी मातेला खूप आवडत असते. त्यामुळे जिथे आपण विष्णूची सेवा करतो तिथे लक्ष्मी येतच येत असते. त्यामुळे विष्णू गायत्री मंत्र म्हणा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा आणि कुबेर मंत्र आपल्याला त्या कवड्यांवरती म्हणायचा आहे. एक एक माळ केला तर अतिशय उत्तम, जेवढा वेळा तुम्हाला शक्य होईल तेवढा वेळा हे मंत्र तुम्हाला त्याच्यावरती पिवळ्या कवड्यांवरती म्हणायचे आहेत.
ही सेवा झाल्यानंतर आपल्याला या पिवळ्या केलेल्या कवड्या एका नवीन पिवळ्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि त्या बांधून आपण देवघरावर ठेवायच्या आहेत आणि त्याची रोज आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेस गंध अक्षता फुलं वाहून त्याची पंचोपचार पूजा त्या कपड्यात बांधलेल्या कवड्यांची आपल्याला रोज करायची आहे. त्यानंतर या दिवशी आपण जी पूजा करणार त्यानंतर तुम्ही परत कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी परत त्याची पंचोपचार पूजा करून 16 वेळा श्रीसूक्त त्याच्यावरती म्हणायचं आहे. हा आहे लक्ष्मी प्राप्तीचा तोडगा किंवा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय. जिथे लक्ष्मी टिकत नाही किंवा लक्ष्मी येण्याचे मार्ग कमी आहेत किंवा लक्ष्मी येते पण कुठे पैसा खर्च होतो हे समजत नाही, यासाठी आपण ही सेवा करणार आहोत. आई भगवतीची ही आपल्याला अति उच्च कोटीची सेवा करायची आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी. आता या आधी ज्यांनी पिवळ्या कवड्यांचा उपाय केला आहे त्यांनी परत अक्षय तृतीयेच्या दिवशी ही सेवा करायची आहे 16 वेळा श्रीसूक्त म्हणून. माळ तुम्ही 11 माळी करा. पहिल्यांदा करताना मात्र 11 माळी करायच्यात, नंतर करताना नंतर मंगळवारी किंवा शुक्रवारी करताना तुम्ही एक माळ श्री Swami_samarth मंत्र म्हटला तरी चालेल आणि 16 वेळा श्रीसूक्त अशी पूजा आपल्याला करायची आहे. आणि रोज मात्र पंचोपचार पूजा त्या कवड्यांची देव घरामध्ये जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा करायची आहे. ही झाली लक्ष्मीप्राप्तीसाठी सेवा. त्यानंतर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी महाराजांची विशेष सेवा म्हणजे महाराजांना आपल्याला श्रीसूक्ताने अभिषेक करायचा आहे, पुरुषसूक्ताने अभिषेक करायचा आहे. आणि जे आपण 11 माळी श्री Swami_samarth मंत्राचा जप करतो आणि स्वामी सेवेचे, स्वामी चरित्राचे 3 अध्याय क्रमशः वाचतो, ते पण आपल्याला ती सेवाही आपल्याला करायचीच आहे. कारण आपण जी काही सेवा करतो त्या सेवेमध्ये आपल्याला नित्यसेवा केल्यानंतर त्याचं फळ लवकर आणि चांगल्या पद्धतीने मिळत असतं, म्हणून नित्यसेवाही आपल्याला त्या दिवशी नक्की करायची आहे. आई भगवतीचा आशीर्वाद लाभण्यासाठी तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद लाभण्यासाठी एक अध्याय म्हणजे एक पाठ श्री दुर्गा सप्तशतीचा सुद्धा करू शकता. ज्यांना शक्य होईल हे सगळं करून झाल्यानंतर त्यांनी दुर्गा सप्तशतीचा सुद्धा एक पाठ नक्की करा. या सगळ्या सेवा करून आपल्याला पितरांची सेवा करून आणि आई भगवतीची आणि लक्ष्मी मातेची सेवा करून आपल्याला पितरांचाही आशीर्वाद मिळणार आहे आणि आई भगवतीचा आणि लक्ष्मी मातेचाही आशीर्वाद अखंड आपल्याला मिळणार आहे. तर म्हणून आपल्या घरामध्ये आरोग्य आणि धनसंपदा ही भरभरून नांदणार आहे. त्यासाठी या सगळ्या सेवा तुम्ही नक्की करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीप्राप्तीचा तोडगासुद्धा नक्की करा आणि पितरांची सेवाही नक्की करा. आपल्या सगळ्या देवांची म्हणजे जे देवघरामध्ये आपले सगळे देव आपण आहेत आपले, त्यांचीही व्यवस्थित पद्धतीने तुम्ही त्या दिवशी पूजा करा, अभिषेक करा.
आणि या सगळ्यांचा आपल्याला अखंड आशीर्वाद मिळू द्या. तुम्हाला या व्हिडिओमध्ये जर काही प्रश्न असतील या व्हिडिओबद्दल, मी जी माहिती सांगितली त्याबद्दल, तर कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न नक्की विचारा. या सेवा नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित आणि नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.